जळगाव जिल्हा पोलीस भरतीसाठी एकूण 137 जागासाठी भरती प्रक्रिया सुरू झालं. तुम्हाला माहिती आहे, मागील महिना 19 तारीखपासून 25 तारीखपर्यंत शरीर चाचणी झाल्या होत्या. शरीर चाचणी झालेल्या उमेदवारांपैकी लेखी परीक्षेसाठी 1312 उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी उत्तीर्ण झालेलं आहे. सर्व उमेदवारांना त्यांनी उत्तीर्ण झाल्याबद्दल आम्ही वेगळे माध्यम म्हणजे मेसेज करून आणि काही लोकांना कॉल करून, जरी दोन्ही माध्यमातून जरी जरी कोणी अप्रोच नाही झाला, त्यांच्या घरापर्यंत माहिती पाठवून अशा माध्यमातून त्यांना माहिती देण्याचे प्रयत्न केलेले आहे. बऱ्यापैकी लोकांना माहिती पोहोचलं आणि उद्या सकाळी म्हणजे 7 जुलै रोजी 9 वाजता आपला लेखी परीक्षा MJ college जळगावमध्ये होणार आहे आणि त्याच्यासाठी सर्व उमेदवारांनी एक तासाच्या अगोदर त्यांना रिपोर्ट करायला सूचना देण्यात आलेला आहे आणि सर्व तयारी आमचा झालेला आहे. आणि ही जे काही लेखी परीक्षा होत आहेत सर्व पारदर्शक पद्धतीने होते आणि ही जे काही क्वेश्चन पेपर सेट करण्याची प्रक्रिया आणि प्रिंट करायचे असो आणि प्रत्येक प्रक्रिया एकदम गोपनीय पद्धतीने होत आहे. आणि आता या काळात साधारणपणे ठगबाजी आणि फसवणूक करणारे लोक ॲक्टिव्ह होते आणि लोकांना जे उमेदवार असतील त्याला अप्रोच करण्याचे पण प्रयत्न करत असतात की ठगबाज आणि कोणी फसवणूक करणाऱ्या माणसाचा बली पडू नये असं मी सर्व उमेदवारांना मी आव्हान देतो. कोणी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये आणि कोणी ठगबाज त्यांना जरी तुम्हाला अप्रोच केला त्याच्यावर विश्वास ठेवू नये आणि आम्हाला देखील तुम्ही माहिती द्या, त्याच्यावरची अटकेस आणि पुढील कारवाई आम्ही करणार आहे.